नमस्कार, जय महाराष्ट्र. पंकजा मुंडे होणार केंद्रीय मंत्री, स्वतः देवेंद्र फडणवीसांनी केली शिफारस, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान भाजप नेत्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांचा ज्या अनपेक्षितपणे नुकतंच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला, यामुळे भाजपला मोठा धक्का बसला आहे आणि त्यामुळे भाजप डॅमेज कंट्रोलसाठी शर्थीचा प्रयत्न करत आहे. याच पार्श्वभूमीवरती आता राज्यातील भाजपचे प्रमुख नेते देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय मंत्र्यांकडे, केंद्रीय नेतृत्वाकडे पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देण्याची मागणी केली आहे. दरम्यान पंकजा मुंडे यांना मंत्री व्हायचं असेल तर अगोदर त्यांना राज्यसभेवर घ्यावे लागेल. त्यामुळेच पंकजा मुंडे यांना अगोदर राज्यसभेवर घ्यावं आणि त्यानंतर त्यांना केंद्रात मंत्रिपद द्यावं अशी मागणी देवेंद्र फडणवीसांसह भाजप नेत्यांनी केंद्रीय नेतृत्वाकडे केली आहे. त्यामुळे आता पंकजा मुंडे केंद्रात जाणार यावरती आता शिक्कामोर्तब झाला आहे. खरं तर उदयनराजे भोसले आणि इतर एका राज्यसभेच्या सदस्यामुळे दोन जागा रिक्त झाल्या होत्या. त्यामुळे आता या जागी पंकजा मुंडे यांच्यासह भाजपच्या आणखी एका नेत्याची वर्णी लागणार असं बोललं जात आहे.